ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. राज्य उत्पादन शुल्क विभागाची अवैध मद्य विक्री व वाहतुकीवर कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने दिनांक आठ व नऊ फेब्रुवारी रोजी वसमत हिंगोली परिसरात अवैध मद्य विक्री वाहतूक विरोधात विशेष मोहीम राबविण्यात आली. सदर मोहिमेदरम्यान निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक परभणी हिंगोलीच्या वतीने वरील कालावधीत एकूण सात गुन्हे नोंद करण्यात आले असून सदर गुन्ह्यामध्ये देशी दहा पॉईंट तीन लिटर, विदेशी चार पॉईंट पाच लिटर, हातभट्टी पंचेचाळीस लिटर व रसायन चारशे पन्नास लिटर असा एकूण पंचवीस हजार दहा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे व सात आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे काल कलमांतर्गत गुन्हे नोंदविण्यात आले आहे. वरील कारवाई अधीक्षक आदित्य पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ए एम पठाण, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक परभणी हिंगोली, बी एस मंडलवार, दुय्यम नि निरीक्षक कछवे चव्हाण यांनी पार पाडली. ए सेवन न्यूजसाठी.